नमस्कार मित्रांनो, राऊत गोट फार्म जिंतूर, परभणी जिल्हा फार्मवर विक्रीसाठी आहेत व्यायला जवळ आलेल्या जातीवंत उस्मानाबादी 75 शेळ्या. सर्व शेळ्या दाखवणार आहे, किंमतही सांगणार आहे आणि कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास राऊत सरांचा नंबर खाली स्क्रीनवर दिलेला आहे, पाहू शकताय. या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, टॉप क्वालिटी जातीवंत उस्मानाबादी 75 शेळ्याचा हा नवीन लॉट विक्रीसाठी आहे मित्रांनो. सर्व शेळ्या गाभण आहेत. टॉप क्वालिटी बिटल ब्रीडरकडून लागवड केलेल्या आहेत. 4, 4.5, 5 महिने गाभण आहेत. वेळेला जवळ आलेल्या आहेत शेळ्या. दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वेताच्या शेळ्या आहेत. दाताला 2, 4, 6 दात झालेल्या आहेत. वॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग केलेल्या एकदम ठणठणीत निरोगी शेळ्या आहेत मित्रांनो. शेळ्यांची क्वालिटी पाहू शकताय. जातीवंत उस्मानाबादी. किंमत मित्रांनो सरासरी 11, 12, 13 हजार रुपयाला एक शेळी आपल्याला पडून जाईल. 75 नग आहेत एकूण. राऊत गोट फार्म, जिंतूर तालुका, परभणी जिल्हा, जिंतूरमध्येच आहे. तर कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास राऊत सरांच्या या नंबरवर संपर्क करा, 8530640463 या नंबरवर. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. आपल्याला हवे तेवढे नग आपण खरेदी करू शकता. 75 नग आहेत एकूण. सर्व गाभण आहेत. व्यायला जवळ आलेल्या आहेत शेळ्या. जातीवंत उस्मानाबादी. वॅक्सिनेशन झालेलं आहे, डिवॉर्मिंग झालेलं आहे. एकदम ठणठणीत निरोगी शेळ्या आहेत मित्रांनो. दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वेताच्या शेळ्या आहेत. 2, 4, 6 दात झालेल्या आहेत. अनुभव प्रमाणपत्रही मिळेल मित्रांनो. तर संपर्क नक्की करा खालील नंबरवर. किंमत सरासरी 11, 12, 13 हजार रुपयाला एक शेळी आपल्याला भेटून जाईल. योग्य किंमत आहे मित्रांनो. तर संपर्क नक्की करायचा आहे. राऊत गोट फार्म. धन्यवाद.